पिंपरी चिंचवडच्या निगडी प्राधिकरणमध्ये सकाळी बिबट्या आल्याने नागरिकांचा गोंधळ उडाला. अचानक रहिवासी भागात बिबट्याला पाहून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. बिबट्याची माहिती मिळताच रेस्क्यू टीम घटनास्थळी पोहोचली. पहिले दोन बिबट्या असल्याची माहिती सर्वत्र पसरली होती, परंतु वन विभाग कर्मचाऱ्यांनी सर्व तपासात एकच बिबट्या असल्याचे आढळून आले. पोलीस, वन विभाग, अग्निशमन कर्मचारी यांनी काही तासात बिबट्याला पकडले असून त्याला वन विभागाकडून सुखरूप नेण्यात आले. परंतु शहरातील उच्चभ्रू परिसरात हा बिबट्या निघाल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे.